सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कर्जत तालुक्यात श्रावणसरी समूह नृत्य स्पर्धाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. सुधाकरभाऊ घारे फाउंडेशन आणि कर्जत तालुका राष्ट्रवादी महिला काँग्रेस यांच्या संयुक्त विद्यमाने रॉयल गार्डन, मुद्रे येथे आयोजित श्रावणसरी समूह नृत्य स्पर्धा 2025 महिलांच्या प्रचंड उत्साहात आणि जल्लोषात पार पडली. कर्जत तालुक्यातील विविध गावांमधून आलेल्या महिलांनी लावणी, कोळी, आदिवासी लोकनृत्य अशा विविध पारंपरिक नृत्य प्रकारांतून आपली कला सादर करत प्रेक्षकांची मने जिंकली. स्पर्धेसाठी ठरलेले नियम काटेकोरपणे पाळत प्रत्येक गटाने मराठी गीतांवरच नृत्य सादर केले. 8 ते 12 महिलांच्या गटांनी 10 मिनिटांच्या सादरीकरणात रंगतदार व दमदार परफॉर्मन्स देत सभागृहात टाळ्यांचा कडकडाट घडवला. परीक्षकांच्या निर्णयानुसार विजेत्यांना रोख रक्कम, मानाची पैठणी व नथ तसेच आकर्षक बक्षिसांनी गौरविण्यात आले. बक्षीस विजेते पुढीलप्रमाणे: प्रथम क्रमांक रुपये 22,222 रुपये, द्वितीय क्रमांक रुपये 15,555, तृतीय क्रमांक रुपये 11,111, चतुर्थ क्रमांक रुपये 7,777, उत्तेजनार्थ रुपये 5,555. याशिवाय उपस्थित महिलांसाठी अन्य 16 आकर्षक बक्षिसांचे वितरण करण्यात आले. विशेष म्हणजे स्पर्धेत सहभागी झालेल्या प्रत्येक महिलेला आकर्षक भेटवस्तू देऊन प्रोत्साहन देण्यात आले. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी ॲडव्होकेट रंजना धुळे, अध्यक्षा, कर्जत खालापूर, ॲडव्होकेट पूजा सुर्वे, अध्यक्षा, कर्जत तालुका राष्ट्रवादी महिला काँग्रेस, सौभाग्यवती मधुरा चंदन, अध्यक्षा, कर्जत शहर, सौभाग्यवती स्वाती कुमार, अध्यक्षा, माथेरान शहर, सौभाग्यवती राजश्री कोकाटे, अध्यक्षा, नेरळ शहर, तसेच राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी अथक मेहनत घेतली. कार्यक्रमात रुचा गायकवाड, तुला जपणार आहे माया, कोमल कुंभार, सहकुटुंब सहपरिवार अंजी मा यांसारख्या कलाकारांनी विशेष आकर्षण ठरले. यावेळी उपस्थित महिलांच्या आनंदाचा ठसा वातावरणात स्पष्ट दिसत होता. कर्जत तालुक्यात महिलांच्या कला, परंपरा आणि संस्कृतीला व्यासपीठ मिळवून देणाऱ्या या स्पर्धेमुळे समाजात महिलांचा आत्मविश्वास आणि सांस्कृतिक जाणीव अधिक दृढ झाल्याची प्रतिक्रिया उपस्थितांकडून व्यक्त झाली आहे.
आजकाल सगळेच धावपळीत असतात. घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो? एक एकटं जेवण, गप्पा नाहीत, हसू नाही, आठवणीही कुठे बनतात अशा घाईत. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण आपल्या कर्जतमध्ये आलाय एक खास ठिकाण, नमस्ते कर्जत Family Restaurant and Banquet Hall. इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंग बेत. स्वतंत्र दालने, स्वच्छ आणि मोकळी जागा, आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक. वाढदिवस असो, लग्न समारंभ, छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद, इथे प्रत्येक क्षण खास असतो. नमस्ते कर्जत, कुटुंब एकत्र आणणारी जागा. हे फक्त हॉटेल नाहीये, ही आहे आठवणी बनवण्याची जागा, जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून. ठिकाण भिसेगाव, कर्जत, खोपोली रोड, कर्जत. नमस्ते कर्जत, जेवण फक्त पोटासाठी नाही, मनासाठी सुद्धा. खवय्यांची खरी राजधानी नमस्ते कर्जत, जिथे जेवणाचं प्रत्येक घासात असतं आपुलकीचं चव. आत्ताच संपर्क करा 9850924135 व 7387412244, तसेच 7798383635 1.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.